नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण आता आलो आहोत ग्लोविंग क्लासेसमध्ये. माझ्या मागे जो बघताय तो आपला क्लासेस आहे, कारण मी सुद्धा याच क्लासेसमध्ये शिकलो. कारण तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण एक नवीन एक व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे जो मी कोर्स वगैरे केला आहे किंवा मी जॉब करतो त्यासंबंधित आपण व्हिडिओ बनवणार होतो. तर त्यासाठी मी आता इथे आलो आहे, कारण आज इथे थ्री इयर्स कंप्लीट झालेत क्लासेसला आणि त्यासंबंधित आज मला बोलवलं सुद्धा होतं सरांनी, त्यामुळे मी आज इथे आलो आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन सरांना सर्व डिटेल विचारू, म्हणजे क्लासबद्दल किंवा तो कोर्स जो आहे त्याबद्दल, आणि म्हणजे तुमच्यापर्यंत एक इन्फॉर्मेशन पोचवण्यासाठी, जेणेकरून जे कोणी बारावी वगैरे झाले असतील किंवा आता घरीसुद्धा असतील तर त्यांच्यासाठी एक चांगला व्हिडिओ ठरेल. आणि जर जास्तीत जास्त ही लिंकसुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना जॉब भेटेल. ठीक आहे, चला आपण आता क्लासेसमध्ये जाऊ अगोदर. मित्रांनो, आपण आता क्लासच्या आतमध्ये आलोय. तुम्ही आतमध्ये बघू शकता, आज जे थ्री इयर्स कंप्लीट झाले ना त्याबद्दल इथे सेलिब्रेशन केलंय. तर आपल्यासोबत सर सुद्धा आहेत इथे आणि काही स्टुडंट सुद्धा बसलेत. आता आपण एकदा सरांची भेट घेऊ आणि सरांसोबत बोलू, कारण कोर्सबद्दल सर्व माहिती आपल्याला सरांकडून भेटणार आहे. त्यामुळे चला आपण अगोदर सरांसोबत बोलू. Hi sir.
हाय,
सर तुम्ही अगोदर तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव अमर साळवी, माझं गाव रत्नागिरी संगमेश्वर.
आणि या या फील्डबद्दल थोडं सांगा, कारण मी सर्व मुलांना वगैरे भेटलो जे स्टुडंट आहेत आपले त्यांना, तर तुम्ही जरा तुमच्याकडून थोडी इन्फॉर्मेशन द्या, जेणेकरून सर्वांना हेल्प होईल, म्हणजे जॉबसाठी किंवा या कोर्सबद्दल वगैरे सर्वांना समजेल.
अच्छा, ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये अठरा डिपार्टमेंट आहेत. स्टार्टिंग होते पिढी पूर्ण पिढी पूर्ण होते, त्याच्यामध्ये स्टा स्केचिंग होतं, कॅड होतं, कॅम होतं, त्याच्यानंतर वॅक्स सेटिंग, फायलिंग, सेटिंग, खूप काय खूप काही आहे ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये. पण ते आपल्याला अजूनपर्यंत एवढं माहिती नव्हतं, मराठी मुलांना तर माहिती नव्हतं एवढं. आता हे हळूहळू मुलांना समजायला लागलं आहे. माझ्या दोन ठिकाणी बॅच आहेत, एक अंधेरी आहे आणि एक दिवा आहे. माझ्या आता जवळजवळपास दीडशे जण आहेत टोटल शिकायला कॅड.
तुम्ही सर याच फील्डमध्ये असं का आलात? म्हणजे तुम्ही असं तुम्हाला कोणी सांगितलं किंवा कसं आहे?
ह्याच फील्डमध्ये कसं आलो ते म्हणजे म्हणजे थोडा माझ्या गावातली मुलं ह्या पद्धती लाईनमध्ये होते. किशोर साळे म्हणून आहे, तो माझा गुरु आहे, असं पकडूनच चला. मी स्टार्टिंगला जेव्हा मुंबईला आलो, दोन हजार दहा अकराची गोष्ट आहे, जेव्हा मी मुंबईला आलो तेव्हा मी स्टार्टिंगला ऑल पेंटिंगला जायचो, म्हणजे बाहेरून बिल्डिंगवरती दहा दहा बारा बारा माळाच्या बिल्डिंगवर चढायचो. पण ते दिवसाला रोजगार म्हणून म्हणतात ना, म्हणजे दिवसाला जो काय पेमेंट असायचं एकशे, तेव्हा मला स्टार्टिंगला पेमेंट होतं एकशे चाळीस रुपये असं आहे. पण त्याच्यानंतर मला गावातला मुलगा भेटला की तो जेव्हा तो बोलला की तुझ्याकडे टा-, चांगला टॅलेंट आहे, तर तू हे काय करतोस, तुला ह्याच्यामध्ये फ्युचर काय तुझं असं आहे. तर मी त्याला बोललो ठीक आहे, मग तुझ्याकडे तुझ्या मनामध्ये काय आहे? तो बोलला ठीक आहे, ज्वेलरी चांगली आहे, ह्या लाईनमध्ये घुस. तो तो बोलायला मी त्याच्याकडे, तो बोलला की कसं, मग मी त्याला विचारलं की कसं काय होणार, तो बोलला की माझ्याकडे तुला मी शिकवतो. मग मी त्याच्याकडे गेलो, शिकलो. त्याच्यानंतर मला सहा महिने ते एक वर्ष जॉब नव्हता मध्ये शिकल्यानंतर, कारण की फ्रेशरला कुठे जॉबच भेटत नव्हता. नंतर एका वर्षानंतर मी खोटा एक्सपिरियन्स टाकला तीन वर्षाचा आणि एका ठिकाणी गेलो, तिथं लक बाय चान्स झाला माझा. पण त्याला नंतर समजलं की हा फ्रेशर आहे म्हणून. पण नंतर मग त्यांनी समजून घेतलं. ते सर पण चांगले होते, सुदीप सुदीप मुजुमदार म्हणून होते, बंगाली होते. त्याने मला खूप सपोर्ट केला, त्याने मला समजून घेतलं, त्याने मला पुढे घेतलं. त्याच्यानंतर मग जर्नी माझी चालू झाली ना, ते मी दहा ते पंधरा वर्ष जॉब केला. दहा ते पंधरा जॉब केल्याच्या नंतर मला एकच म्हणायचं, जॉब किती दिवस करणार आपण?
तर तुम्ही अगोदर जॉबला होता म्हणजे त्या लाईनमध्ये, तर तुम्हाला ही आयडिया कशी सुचली की स्वतःचा बिझनेस चालू करावा किंवा क्लासेस वगैरे चालू करावे?
अच्छा, ही आयडिया कशी सुचली माहिती आहे काय? मला ना जॉबमध्ये ना लहानापासून इंटरेस्ट होता. मी जेव्हा मी लहान म्हणजे खेळायला जायचो ना, तेव्हापासून ठरवलं होतं की काय करायचं ना स्वतःचं करायचं, भले छोटं का असं ना, पण छोटंसं छोटंसं करायचं. पण ते स्ट-, तेव्हा स्टार्टिंगला जेव्हा आलो तेव्हा मला पॉसिबल झालं नाही. पण नंतर मी कालांतराने विचार केला की आपण हे जॉब करतो ठीक आहे, आता दहा वर्ष मी झाले. मी जेव्हा रिसेंटली जॉब सोडला तेव्हा मला ऐंशी हजार पगार होता, पण त्याच्यामध्ये खुश नव्हतो मी. पगार पैसा होता, पण पुढे लाईफमध्ये मजा नव्हती. म्हणून म्हटलं स्वतःचं काहीतरी करायचं. आणि मी स्वतःचं करण्यामागे एक हेतू की एक तर माझ्या घरातल्यांचं, मला खानदानाला जवळ, कारण का खानदान माझे आहेत ना असं नाही, चांगले स्टँडर्ड लोक पण हे पण आहेत माझ्या गावातले पण. माझे एक हेतू होता की आपची माझी पोरं माझ्या ह्याच्यात शिकून माझ्या बरोबर आली पाहिजे. जसं मी लहान बेकार, जसं माझ्या पाठच्या पूर्ण दाखवायचे नव्हते मला. हा एक माझ्या भाचानी. त्याच्यानंतर मला मी असंच, अं, मी कांदिवलीला होतो राहायला, तिथे मी ट्रेन पकडली आणि बांद्रा स्टेशनला गेलो. त्याच्या आधी माझं आणि माझं बॉसचं वाजलेलं, खूप वाजलेलं, थोडंफार प्रोडक्शनवरून वाजलेलं, पण ते मला इन्सर्ट झालं पूर्ण.
आणि जाता जाता विचार केला की आपण एवढं काम करून सुद्धा आपण असं बोलतोय, करून घेतोय, तर मजा नाही, काय ते स्वतःचं पाहिजे. मग तिथून मी बांद्रा स्टेशनला उतरलो, तसाच घरी आलो आणि ते दो दोन पीस मी बुक केले पहिले आणि तिथून मी क्लास चा चालू केला. स्टार्टिंगला मला दोन मुलं होती, ते पण चाळीमधली घेतली होती शिकवायला. हळूहळू माझं ॲक्च्युली पंधरा वर्ष दहा वर्ष जॉब केला आहे, तर थोडं ओळख होती. तर मी व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून, म्हणजे माझे मित्र आहेत, मॅनेजर आहेत, त्यांना बोलून की मी क्लास ओपन केला आहे, कोण स्टुडंट असतील तर मला सांगा. तर माझ्या ओळखीने हळूहळू हळू माझे स्टुडंट वाढत गेले. जवळजवळ माझे तीन चार महिन्यामध्ये माझे पन्नास ते चाळीस स्टुडंट झाले दिव्यामध्ये. त्याच्यानंतर स्टुडंट झाले तर तिथे पोरं काही शिकली चांगली, काम म्हणजे कॅड चांगली शिकली. मग बोलला तर ह्यांना थोडंफार कुठे आपल्याला प्लेसमेंट दिली पाहिजे. म्हणून मग मी काय केलं, कंपनीतून काम घेऊन लागलो. कंपनीतून काम घ्यायचो फ्रीलान्सिंगवरती आणि ते माझ्या ऑफिसला बसून काम करून द्यायचो. मग त्याचे काय जो मला नफा व्हायचा तर त्यातले थोडेफार पैसे मुलांना द्यायचो, थोडेफार माझ्या ऑफिससाठी यूज करायचो मी. आणि माझ्या क्लासेसची फी असल्यामुळे, मिळत असल्यामुळे माझ्या घरातला खर्च भागायचा.
सर, तुम्ही किती वर्ष झाली या फील्डमध्ये काम करताय? म्हणजे
मला झाले आता दहा ते बारा वर्ष झाली त्या फील्डमध्ये काम करतोय मी.
हा म्हणजे कोणत्या कंपनीमध्ये होता, कोणत्या?
मी स्टार्टिंग एका सेटअपमध्ये चालू केली. जसं आता माझा सेटअप आहे असाच सेटअप होता दहिसरला, हेस्पर कॅड म्हणून. तिथून मग मी फॅबला गेलो. फॅब नंतर ज्वेलॅक्स, ज्वेलॅक्स नंतर युनि डिझाईन. एवढा मला म्हणजे दहा ते बारा वर्ष एवढं रोमिलमध्ये पण एच ओ डी होतो. त्याच्या आधी मी फॅबमध्ये सिनियर डिझायनर होतो, टीम लीडर.
तर सर, तुमच्या अजून ब्रांच कुठे आहेत किंवा अजून तुमचे प्लेसमेंट वगैरे कुठे कुठे आहेत ना, त्याची जरा माहिती समजू दे.
माझ्या ब्रँच अंधेरीला एक आहे आणि दिवाला एक आहे, दोन ठिकाणी आहेत. आणि माझ्या प्लेसमेंट जास्त करून अंधेरीत चालतं, अंधेरी आणि मार्केट, झवेरी बाजार, सिप्स आणि M I D C.
अं, म्हणजे अंधेरीला क्लासेस आहे किंवा दिव्याला आहे, तर तुम्ही दिव्याच्या क्लासमध्ये बसता ना, तर तिकडे कोण हँडल वगैरे करतं?
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे काय, मी दिव्याला पण नसतो आणि अंधेरीला पण नसतो. मी असं जास्त करून बाहेर कंपनीमध्ये, मी फ्रीलान्सिंग कॉन्ट्रॅक्टमध्ये कंपनी घेतो. त्याचं कारण काय माहिती आहे का, की माझ्या इथे मुलं जर उद्या शिकली कॅड आणि त्यांना जो फ्रेशर लगेच कोण घेत नाही, मग म्हणून मी काय करतो, जास्त करून कॉन्ट्रॅक्टवरती बसवतो मुलांना किंवा माझ्या ऑफिसमध्ये काम घेतो कंपनीचं, तिथे करून देतो. त्याच्यामुळे मला जास्त करून क्लासला टाईम भेटत नाही. कारण याचा अर्थ आहे ह्यासाठीच की मुलांना चांगली प्लेसमेंट भेटावी म्हणून. आणि त्यासाठी मी दोन तीन मुलं मी शिकवायला ठेवले. तिकडे अंधेरी बॅचेसला प्रणाली आहे, मितेश आहे, दिवा बॅचेसला रितेश आहे, साहिल आहे, एक ओव्हरऑल हँडल करतात.
तसं या कोर्ससाठी काय फॅसिलिटीज वगैरे काय आहेत?
फॅसिलिटीज म्हणजे कसं असतं माहिती आहे का, स्टार्टिंगला माझा पा पाच दिवस demo free of demo class असतो, ठीक आहे. त्याच्यामुळे जी माझी फी आहे ती सहाव्या दिवशी भरायची. जर तुम्हाला क्लास आवडला, तुम्ही करू शकता, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला, पाच दिवसामध्ये समजते की बाबा जमेल की नाही जमेल. जमत असेल तर तुम्हाला सहाव्या दिवशी पहिला फीचा टप्पा भरायचा आहे, नसेल जमत सहाव्या दिवशी मला सांगायचं आहे की दादा मला जमत नाही आहे, सर मला जमत नाही, मी नाही करू शकत. आणि जर तुम्हाला करायचा झाला तर तुम्हाला तीन महिन्यामध्ये माझी जी फी आहे ती पूर्ण करायची आहे. माझा क्लास टोटली तीन ते चार महिन्याचा आहे, पण जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत मी त्याला सोडत पण नाही.
सर, एक शेवटचा क्वेश्चन विचारतो की जर क्लासेसची इन्फॉर्मेशन अजून काय हवी असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे कसा करायचा?
माझं व्हिजिटिंग कार्ड आहे, त्याच्यानंतर माझं फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती पेज आहे, ते मी सर्व रितेशला देतो आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल.
ठीक आहे ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्ही तुमचा खूप वेळ आमच्यासाठी काढला आणि आम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन दिली, ती सर्वांसाठीच दिली, त्यासाठी thank you so much.
धन्यवाद माझ्याकडून पण.
अगोदर आपण स्टुडंटसोबत बोलू त्यांच्या आणि त्यांच्याकडून पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ. हाय,
हॅलो.
तुझं नाव?
सागर दीपक.
ओके, तू केव्हापासून कोर्स करतोय?
झाले तीन महिने झाले.
ओके, तर या कोर्सबद्दल तू सांगू शकतो का, म्हणजे तुला समजतंय का वगैरे, तुझा एक्सपिरियन्स काय?
हा, ते समजतं, तसं शि शिकवलं पण थोडं पहिलं वाटत होतं की काय येईल की नाही, पण आता जमतं.
Okay okay, thank you.
Thank you.
आपण आता जाऊ पुढे दुसऱ्या स्टुडंटला विचारू. हाय, तुझं नाव?
हाय. अनिकेत मानकर.
ओके, तुला किती महिने झाले तू क्लास करतोय?
दोन दोन महिने.
दोन महिने. तर तुला या सॉफ्टवेअरबद्दल समजतंय का?
हो.
ओके, तर तू ह्या फील्डमध्ये कसा आला?
माझा भाऊ आहे या फील्डमध्ये, तर तो मला की बोलला की असंच आहे, तू करणार का याच्यामध्ये, ट्राय करशील का, तुझं तुझी जर इच्छा असेल तर तू कर असं बोलला मला. तर मी बोललो जाऊन बघू आपण. तर मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटला, त्यामुळे मी ते क्लास वगैरे जॉईन केला.
ओके, ठीक आहे. म्हणजे ते जे शिकवतात ना ते तुम्हाला समजतं का व्यवस्थित, कशा प्रकारे शिकवतात ते?
हो. हो, थोडं स्टार्टिंगला मला जरा हार्ड वाटत होतं, जरा डिफिकल्ट वगैरे, पण थोडं सरांनी मदत केली, त्या समजून सांगितलं वगैरे. परत जे जरी आपल्या थोडं अजून काय असं वगैरे का अटकलं असं वाटत असेल तर पोरं असे मदत करतात. जर आपल्याला कोणती कमांड येत नसेल तर ते समजून सांगतात. ते नाही समजलं सर आहेत, परत आहेत अजून असे बाकी पोरं,
ओके, ठीक आहे, thank you. चला आपण आता दुसऱ्या स्टुडंटला विचारू त्याच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या.
हाय.
अं, तुमचं नाव?
तन्वी साळवी.
ओके, तुम्हाला किती महिने झाले क्लास करताय तुम्ही?
तीन महिने.
ओके, तर तीन महिन्यामध्ये तुम्हाला काय एक्सपिरियन्स, म्हणजे सॉफ्टवेअर कसा वाटतोय, समजते का?
हो हो, समजते.
Okay okay, thank you.
Welcome.
मित्रांनो, आपण ना आता पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या सरांकडून वगैरे घेतली आहे. तर हा जो कोर्स आहे ना, चांगला आहे कोर्स, कारण मी स्वतः या फील्डमध्ये आहे आणि सरांनी आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं ते, म्हणजे त्यांनी स्वतःच्या लाईफबद्दल, लाईफमधला जो होता ना जर्नी त्यांची, ती पण त्यांनी सांगितली. तर सरांचे क्लास दिव्यामध्ये आहे आणि अंधेरीमध्ये सुद्धा आहे, दोन ठिकाणी ब्रांच आहे आणि त्यांच्या प्लेसमेंट वगैरे सुद्धा चालतात. तुम्हाला जर सरांशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर वगैरे देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून अजून जर तुम्हाला इन्फॉर्मेशन काही हवी असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. ग्लोईंग फॅमिलीला थ्री इयर्स कंप्लीट झाल्याबद्दल सरांचे अभिनंदन. आणि त्यांचा मित्रांनो, सर आपल्या कोकणातलेच आहेत, संगमेश्वरमधले, आणि ते ना आपल्या मराठी मुलांसाठी वगैरे म्हणजे चांगला चांगले काहीतरी करतात आहेत, तर त्यांनासुद्धा आपण पण सपोर्ट करू. त्यामुळे ही लिंक जी आपल्या व्हिडिओची आहे ती सर्वांपर्यंत जास्तीत जास्त सर्वांपर्यंत शेअर करा. आणि जॉबसाठी किंवा ह्या जर फील्डमध्ये जर इंटरेस्टेड कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत ही लिंक पोहोचवा, त्यांनासुद्धा मदत होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा. एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असा बनवला आहे, कारण फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरती असा व्हिडिओ आला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत लवकरच आपण पुन्हा भेटू.